घरात आजी आजोबा असले की घर अगदी परिपूर्ण वाटतं. त्यांच्या नुसत्या असण्यानेच प्रचंड आधार मिळतो. ते आपल्याला 100 वर्ष जग असा आशीर्वाद देतात. आपल्याला मात्र त्यांनी वर्षानुवर्ष आपल्यासोबत असावं असं वाटतं. ते लोक खरंच खूप नशिबान असतात. त्यांना दीर्घायुष्यासाठी आजी आजोबांचा सहवास मिळतो. याच अनुषंगाने 100 वर्ष पूर्ण झालेल्या जामखेड तालुक्यातील सारोळा येथील चंपाबाई तुकाराम मुळे वय 104 वर्ष यांना नुकताच अर्धांगवायूचा झटका आला होता. त्यांना तातडीने जामखेड येथील समर्थ हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले. अखेर डॉक्टरांच्या 5 दिवसांच्या प्रयत्नानंतर या आजीबाईंना अर्धांगवायूवर मात केली. कोरोना काळात 102 वय असतानाही या आजीबाईंनी देखील कोरोनावर पण मात केली होती. समर्थ हॉस्पिटल येथे वेगवेगळ्या आजारांवर उपचार केले जातात. यामध्ये अर्धांगवायू, सर्पदंश, भाजलेले रुग्ण, अपघातात जखमी झालेले रुग्ण, हृदयविकार व हाडांचे उपचार अशा विविध आजारांवर उपचार केले जातात. त्यामुळे आता रुग्णांना नगरला जाण्याची आवश्यकता भासत नाही, असे देखील समर्थ हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर भरत दारकुंडे यांनी सांगितले. विविध आजारांबरोबरच या समर्थ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधांमध्ये ICU अतिदक्षता विभाग, हृदयरोग मधुमेह उपचार, शस्त्रक्रिया विभाग, अस्थिरोग विभाग व इतर सुविधांमध्ये मेंदूवरील उपचार ऑपरेशन, सर्व प्रकारचे त्वचारोग उपचार, नाक कान घसा यावर उपचार, मुतखड्यांचे ऑपरेशन, प्रोस्टेट ऑपरेशनसह विविध आजारांवर उपचार केले जातात.
दिनांक 5 जानेवारी दुपारी मला माझ्या घरून फोन आला सारोळ्याहून, तुमची आई खूप आजारी पडलेली आहे. मग मी गाडी घेऊन गावाकडे गेलो तर आईची डावी बाजू काम करत नव्हती, डावा हात आणि डावा पाय काम करत नव्हता. मी ताबडतोब लगेच गाडीत घालून जामखेडला आणलं. तर समर्थ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर डॉक्टर भरत दारकुंडे व त्यांच्या सर्व स्टाफने तपासणी केली. तपासणी आणि त्यांनी CT स्कॅनचा सल्ला दिला. CT scan केल्यानंतर आईला पॅरालिसिस झाल्याचं निष्पन्न झालं. यानंतर त्यांनी 5 दिवस यशस्वी उपचार केल्यानंतर पूर्णपणे त्या बऱ्या झाल्या आणि आज त्यांना डिस्चार्ज दिला. तर डॉक्टर दारकुंडे साहेब, डॉक्टर सोनाली मॅडम दारकुंडे व त्यांचा सर्व स्टाफ यांनी यशस्वी उपचार केल्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो.
डॉक्टर भरत दारकुंडे. चंपाबाई तुकाराम मुळे, वय वर्ष 104, राहणार सारोळा, यांना अचानकपणे डाव्या बाजूला डावी बाजू पूर्ण जड पडली. त्यांच्या नातेवाईकांनी पेशंटला समर्थ हॉस्पिटल इथे घेऊन आले. आल्यानंतर आजींचं वय जास्त असल्या कारणाने कंडिशन क्रिटिकल होती, तरी नातेवाईकांना सगळी कल्पना दिली. नातेवाईकांनी पण आमच्यावर विश्वास ठेवून इथेच उपचार करा असा विश्वास ठेवला व आम्हाला उपचार करण्याची संधी दिली. पेशंटच्या सगळ्या तपासण्या केल्यानंतर पेशंटला पॅरालिसिसचा झटका आल्याचे सगळ्या रिपोर्टनुसार निदर्शनात आले. त्यावरती योग्य उपचार करून आज आजी 5 दिवसानंतर व्यवस्थित चालत घरी गेल्यात. ते आमच्यावर नातेवाईकांनी विश्वास ठेवून आम्हाला उपचार करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. 104 वर्ष आजींचे वय, आजींनीही त्या झालेल्या पॅरालिसिसच्या या आजारावर मात करत आजीही व्यवस्थित ठणठणीत होऊन घरी गेल्यात. याच्याबद्दल आम्हालाही त्याच्यावर खूप अभिमान आहे व समाधान आहे सगळ्या गोष्टी.